नमस्कार, मी सिद्धाली अनुप शहा, आपल्या अनुप शहांची कन्या. माझं शिक्षण बी एल एल बी आहे. मी प्रभाग क्रमांक आठ बची उमेदवार. मी भाजप या पक्षाकडून उभी आहे. तर अ, माझे वडील वीस पंचवीस वर्ष समाजकार्य करत आलेले आहेत. ते पंधरा वर्ष नगरसेवकही राहिले आहेत. त्यांच्या कामाला खांद्याला खांदा लावून मी काम करेल. त्याचबरोबर मी प्रभागात रस्ते, पाण्याची सोय, लाईट हे सर्व करेलच. त्याचबरोबर मी प्रभागात अ, सर्वांना विविध शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देईल. त्याचबरोबर महिलांसाठी सक्षमीकरण करेल. त्याचबरोबर महिलांना घरगुती काम, त्यांना इन्कम सोर्स जनरेट करून देईल. त्याचबरोबर माझा विशेष प्रयत्न असा राहील की अ, पुरातत्वाचं विभागीय ऑफिस आपल्या रणजितदादांच्या माध्यमातून Satara ला कसं येईल. अ, माऊली फाउंडेशन एक फाउंडेशन आहे, महिलांचं फाउंडेशन आहे, जे महिलांसाठी अनेक कार्यक्रम राबवत असतो किंवा त्याच्यासाठी सक्षमीकरणाचे अ, अनेक प्रोग्राम राबवत असतो. तर माझं काम असं राहील माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना हाताला रोजगार देणे. नक्कीच पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे लोकांकडून. लोकांना बदल हवा हवा आहे आणि मला नक्कीच खात्री आहे आम्ही संधीचं सोनं करू. आणि मला लोकांना एक आव्हान करायचं, एक विनंती करायची आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण विकासाला मत द्या, म्हणजेच महायुती, राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट आणि भाजप यांच्या पाठीशी उभे राहावा. आणि माझ्या प्रभागात मी स्वतः सिद्धाली अनुप शहा, माझ्यासोबत फिरोजभाई अत्तार उभे आहेत. त्याचबरोबर आपल्या नगराध्यक्ष पदासाठी शमशेरदादा उभे आहेत. या तिन्ही प ति तिघांचे चिन्ह कमळ आहे. या तिघांच्या पाठीशी उभे राहावा, खंबीरपणे उभे राहावा आणि त्यांना भरभरून मतं द्या.
नमस्ते, मी राजा मेहबूब मेटकरी, प्रभाग क्रमांक नऊ अ ची उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कडून निवडणूक लढवत आहे. माझे वडील अ, श्री मेहबूब मेटकरी यांनी समाजकार्य करून अ, खूप लोकांचे सहाय्य केले आहे. तसेच मी पण ह्यात माझं छोटंसं योगदान द्यायला तयार आहे व तुमच्यासाठी सदैव तत्पर राहे तत्पर राहील व तुम्हाला मदत करेल. अ, सर्वात आधी मी अ, माननीय जेवढे पण लोक आहेत, अ, रणजित दादा, आमदार साहेब आणि शिवरूप राजे यांचे आभार मानते की त्यांनी अ, तरुण नेतृत्वाला ही संधी दिली. अ, तसेच अ, Phaltan मधील जे काही समस्या आहे ते तरुण पिढी नव्याने त्यांच्या टेक्नॉलॉजी किंवा अ, जे काही त्यांचे प्लॅन्स असतील त्याच्याकडून ते सोडवण्याचा प्रयत्न करतील. अ, माझ्या वडिलांनी अ, कोरोना काळात लोकांची खूप मदत केली आहे. तसेच अ, दिवाळीत, ईदमध्ये लोकांच्या अ, एका फोनला ते अ, प सदैव अवेलेबल असतात व सगळ्यांची हेल्प करतात. त्यांच त्यांनी केलेल्या समाजकार्यात मी पण माझं योगदान द्यायला तयार आहे. तसेच दहीहंडी उत्सव, आरती, रक्तदान शिबिर. नगराध्यक्षपदी समशेर दादा व मी राजिया मेहबूब मेटकरी आणि अमोल काका भोयटे आम्हाला बहुमताने विजय करा ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी सानिया फिरोज बागवान. मी I T इंजिनिअर आहे. मी पुण्या इथून माझं एज्युकेशन कंप्लीट केलं. त्यानंतर मी कॉग्निझंटसारख्या नामांकित कंपनीत राजीनामा दिला. याचं कारण म्हणजे मला समाजकार्य करायचं आहे. समाजकार्य करण्यासाठी म्हणजे मोठ्या प्रमाणात जर समाजकार्य करायचं असेल तर त्याला राजकारणाची जोड हवी. तर मला असं वाटतं त्यासाठी मी या राजकारण क्षेत्रात उतरलेली आहे. यासाठी प्राथमिक करता मी आपल्या राजे गटाचे आभार मानते की त्यांनी मला उमेदवारी दिली. आणि या प्रभागात आपण बघाल, जसं की मी प्रभाग तेरा अ मधून उभी आहे. आपल्या पूर्णच पॅनल, पूर्ण फलटणमधला पॅनल हा सुशिक्षित आहे. मेन करता अनिकेत राजे हेच तुम्ही बघता किती उच्च शिक्षित आहेत. तर त्यांचा जो विजन असेल, दृष्टिकोन असेल आपल्या प्रभागाला डेव्हलप करण्याचा, हा एकदम उत्कृष्ट असणार आहे. तर ओके, मला असं म्हणायचं आहे की मी जसं बोलले समाजकारण, समाजकारण करण्यासाठी काही वय हे काही बॅरियर नाही आहे. आपण कुठल्या पण वयात समाजकार्य करू शकतो. तर मला असं वाटतं की कमी वय असं काही मी बोलू शकत नाही, कारण की मला पहिल्यापासून समाजकार्याची आवड होती आणि एक हे माध्यम आहे, यातून मी मोठ्या प्रमाणात समाजकार्य करू शकते, त्यासाठी मी यात उतरली आहे. आणि आता बघता तसं युवा नेतृत्व खूप सारं आहे आणि युवांचं विजन हे जे असेल, युवा नेतृत्वांचा जो विजन असेल तो नेहमीच वेगळा असेल. जसं की आता तुम्ही बघताय आपल्या जो पण नगरपालिका आहे ही डिजिटलाइज नाही आहे, इथं आपल्या सर्व लोकांना जाऊ लागते. एवढंच नाही, मी पहिल्यापासून बोलेल, जसं की आपलं शिक्षण असेल, आपल्या फलटणमधल्या मुलांना आपल्या फलटणपेक्षा बाहेर जाऊन शिक्षण करावं लागते. तर आपण बघितलं फलटणमध्ये खूप साऱ्या सोयी उपलब्ध आहे. इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, त्यानंतर अजून भरपूर सारे कॉलेजेस आलेत. एवढंच नाही तर हे शिकलेले नागरिक फलटणमधून बाहेर जाऊ नये म्हणून रोजगार सुद्धा प्राप्ती झाली आहे. कमिन्ससारखी कंपनी आहे आपल्याकडे, त्याचं एक्सपान्शन चालू आहे. आता अनिकेत बाबा सीएनजी सारख्या गॅसचा एक प्रकल्प उभारणार आहेत, त्यामध्ये सुद्धा लोकांना खूप सारा रोजगार प्राप्ती होणार आहे. तर आपल्याला काय, माझं म्हणणं काय आहे की जो पण यूथ आहे त्यांना आपण एज्युकेटेडकडे एज्युकेशन कसं देऊ आणि त्यांना जॉब कसे अपॉर्च्युनिटी देऊ याच्याकडे भर करणार आहेत. तेवढंच नाही, त्याच्या माध्यमातून भरपूर सारे रोजगार आपल्या प्रभागात येणार आहेत. आणि मला असं वाटतं की त्यासाठी हे एकदम म्हणजे बेस्ट आहे. आता प्राथमिक बघता की वडील माझ्या समाजकार्यात असल्यामुळेच मी यात पाऊल घेत आहे. त्यांनी वीस तीस नाही पस्तीस वर्ष ते राजेगटांकडून आहेत. त्यांचे एकदम कट्टर कार्यकर्ते म्हटलं तरी चालेल. एकदम त्यांचे एकदम लहानपणापासून ते त्यांच्यासोबत होते. त्यांच्याच पाठलागी त्यांना खांद्याला खांदा खांदा तर खांदा लावू शकत नाही, पण त्यांच्या पायावर पाय ठेवून मी पुढं जाणार आहे. त्यांच्यासारखं समाजकारण करण्याची प्रयत्न मी करेन. आता मला असं वाटतं की आपण डेव्हलपमेंट, पाणी, रस्ते हे तर प्रश्न आहेतच. पाणी, रस्ते म्हणजे पाणी आपल्याकडे भरपूर प्रमाणात आहे, पण त्याचं टायमिंग किंवा प्रेशरनी कमी येते, त्याचं एक मी व्यवस्थित करेल. आपल्याकडे काही भागात रोड थोडेसे आहेत, प्रशासन असल्यामुळे ते काही कामे करता आली नाहीत. त्यानंतर आपल्याकडे खूप सारे ओपन स्पेस आहेत. तुम्ही बघता आता दोन तीन ओपन स्पेसचा डेव्हलपमेंट सुद्धा झालेला आहे, जिथं नाना नानी पार्क असेल किंवा गार्डन असेल, तर आपल्याकडे वयोवृद्धापासून म्हणजे लहान मुलं असतील किंवा कोण पण असेल त्यांना आपल्याला फिरण्यासाठी किंवा बसण्यासाठी असे ओपन स्पेस डेव्हलपमेंट हे मी काम प्राथमिकपणे करेल की जिथे ओपन स्पेस असेल तिथं वृक्षारोपण असेल किंवा काही पण आपल्याला ओपन जिम करता आली महिलांसाठी तर ते पण आपण प्रकल्प राबवण्याची प्रयत्न करू. आता तुम्हाला माहिती आहे अनिकेत बाबा हा हे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. नगराध्यक्षपदासाठी त्यांचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे आणि प्रभाग तेरामध्ये अ साठी मी स्वतः सानिया फिरोज बागवान, माझं चिन्ह छत्री. या निर्मला काकी यांचं चिन्ह टी व्ही आहे, ह्या प्रभाग तेरा ब मधून आहेत आणि प्रभाग तेरा क मधून सचिन काका यांचं चिन्ह छत्री आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सुशिक्षित उमेदवारांना निवडून द्यावं, जेणेकरून तुमचंही डेव्हलपमेंट होईल, प्रोग्रेस होईल आणि एवढीच विनंती करते. धन्यवाद.